आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशा एका राजाच्या साम्राज्याची कहाणी सांगणार आहोत, ज्यांच्या अप्रतिम मंदिरांची पूर्ण दुनियामध्ये आज पण चर्चा होत आहे. एक असं विशाल साम्राज्य ज्याने दक्षिण भारताला उत्तरेकडून येणाऱ्या मुस्लिम आक्रमणापासून 150 वर्षांपर्यंत वाचवले होते. आज आपण बोलणं करणार आहोत प्राचीन पुराणातील हिंदू राजवंश होयसलाचं आणि सांगणार कसं आजपासून मागे हजारो वर्षापूर्वी या साम्राज्यामध्ये कसं विकसित टेक्नॉलॉजीचा वापर केला जात होता. होयसला राजवंशाच्या राजांनी कसं दक्षिण भारतामध्ये 400 वर्षापर्यंत राज्य केलं होतं आणि आजपासून मागे शेकडो वर्षांपूर्वी या राजवंशने असे असे मंदिर बनवले ज्यांना दुनिया शास्त्रज्ञ आजपर्यंत समजू नाही शकले की ते कोणत्या तंत्रज्ञानांनी बनले होते. आणि येथे काही शिल्पांमध्ये दाखवलेलं विकसित तंत्रज्ञान शेवटी शेकडो वर्षापूर्वी कसं विकसित होतं. उदाहरणार्थ मित्रांनो, या मंदिरात कोरल्या गेलेल्या या मूर्तीच्या हातातील वस्तू बघा, ध्यानपूर्वक लक्षपूर्वक पहा मित्रांनो. ही दुसरी कोणती गोष्ट नाही, ही एक दुर्बीण आहे. तर दुर्बीणच्या आविष्कारच्या शेकडो वर्षापूर्वीच आपल्या भारतीयांजवळ दुर्बीण कशी उपलब्ध होती? जर होती तर या दुर्बिणीची माहिती या ऐतिहासिक पुस्तकांमध्ये का उपलब्ध नव्हती? ही गोष्ट सेम टू सेम आजच्या विकसित दुर्बिणीसारखीच दिसत आहे मित्रांनो. एका बाजूला लहान हिस्सा आणि दुसऱ्या बाजूला मोठा हिस्सा. आजच्या दुर्बिणीतून पाहण्यासाठी आपल्याला एक डोळा बंद करावा लागतो आणि दुसऱ्या डोळ्याने समोरील वस्तूवर फोकस करावा लागतो आणि मग असं दृश्य दिसत आहे मित्रांनो. या शिल्पामध्ये प्राचीन इतिहासाच्या पुस्तकांमध्ये सांगितलं जात आहे दुर्बीणचा आविष्कार 1608 मध्ये पश्चिमार्थ शोधद्वारे केला होता. पण हे कसं शक्य आहे मित्रांनो? या मंदिरात या मूर्तीचा होणं पुरावा देत आहे. आजपासून 900 वर्षापूर्वी लोक दुर्बिणीचा वापर करत होते. हा साफ पुरावा दिसत आहे मित्रांनो. आजपासून 900 वर्षापूर्वी लोक दुर्बिणीचा वापर करत होते. याच शिल्पामध्ये आपल्याला मध्ये एक योद्धा दिसत आहे, त्याच्या हातात एक असा हत्यार आहे, एका टायमाला खूप सारे मिसाईल सोडताना दिसत आहे. या शिल्पाला जर मित्रांनो आपण लक्षपूर्वक पाहिलं तर आपल्या एक गोष्ट लक्षात येईल, या मूर्तीत दाखवलेलं हत्यार आणि आजचं मिसाईल सेम दिसत आहे. आणि याच हत्याराप्रमाणे आज पण युद्धामध्ये असे हत्यार वापरले जात आहे ज्यातून एका टायमाला खूप सारे मिसाईल निघत आहे. होयसलाच्या राजाची आज आठवण काढली जात आहे. त्यांच्याद्वारा बनलेल्या मंदिरांमुळे त्यांच्या राज्यकाळात कला आणि शिल्पकारीकडे खूप लक्ष दिलं जात होतं. या शिल्पामध्ये त्यावेळीच्या वास्तुकारांनी खास लक्ष दिलं होतं आणि त्यावेळीचं विकसित तंत्रज्ञान पण या मूर्तींद्वारे दाखवलं होतं. त्यांच्या राज्यकाळाच्या दरम्यान 1500 पेक्षा जास्त मंदिर बनवले होते, पण या 1500 मंदिरांमधून आज 40-50 मंदिरच राहिले आहे मित्रांनो. जरा विचार करण्यासारखीच गोष्ट आहे मित्रांनो, आज फक्त 40-50 मंदिरांमधूनच आपल्याला अशी अद्भुत शिल्पकला त्यावेळीची दाखवली जात आहे, जे होयसलाच्या विकसित इतिहासाचा पुरावा देत आहे. तर मग जे मंदिर नष्ट झाले आहे त्या मंदिरांमध्ये सुद्धा असेच विकसित तंत्रज्ञान दाखवलं गेलं असेल मित्रांनो. ते मंदिर असते तर आज इतिहासच बदलत होते मित्रांनो. पण आज दुःखाची एक गोष्ट आहे मित्रांनो, पण आज ना ते नष्ट झालेले मंदिर इथं दिसत आहे ना त्यावरील शिल्प.
आणि आज कोणी त्या मूर्तींकडे लक्ष नाही देऊ राहिले मित्रांनो, ही खूप वाईट गोष्ट आहे. तर प्लीज मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर याला लाईक नक्की करा, म्हणजे भारताच्या प्राचीन गौरवशाली इतिहासाची माहिती पूर्ण जनतेकडे पोहोचेल आणि त्यांना भारताचा खरा इतिहास माहीत होईल. आणि असेच व्हिडिओ पुढे बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढे नवीन एपिसोडमध्ये. धन्यवाद.